नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खबर Lite YouTube चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला अजून देखील जर घरकुलाचा पहिला हप्ता म्हणजेच पंधरा हजार रुपये भेटलेले नसतील तर त्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही घरकुलासाठी अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंत पंधरा हजार रुपये म्हणजेच पहिला हप्ता मिळालेला नसेल तर तुमच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. तर मित्रांनो बघा, घरकुलाचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपये ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत भेटलेला नाही त्यांच्या संदर्भात अधिकृत अशी माहिती समोर आलेली आहे. त्यानुसार आता पंधरा दिवसांमध्ये उर्वरित घरकुल लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी अधिकृत अशी घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये यावर्षी महाराष्ट्रातील एकूण वीस लाख लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ हा दिला जाणार आहे आणि त्या अंतर्गतच पहिल्या टप्प्यामध्ये दहा लाख लाभार्थ्यांना पंधरा पंधरा हजार रुपये पाठवण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांना अजून देखील पैसे मिळालेले नाहीत अशा उरलेल्या दुसऱ्या दहा लाख लाभार्थ्यांना पुढच्या काही दिवसांमध्येच पैसे पडणार आहेत. या संदर्भात याविषयी बावीस फेब्रुवारीला घेतलेल्या कार्यक्रमामध्ये घोषणा करण्यात आलेली होती. बावीस फेब्रुवारीपासून पुढच्या पंधरा दिवसांमध्ये पैसे पडणार आहेत असं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार बघा, बावीस फेब्रुवारीपासून नऊ मार्चपर्यंत पंधरा दिवस हे पूर्ण होतात आणि दहा मार्चलाच बजेट देखील सादर होणार आहे. त्यामुळे बजेट सादर झाले की नंतर दहा मार्चपासून ज्या घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपये भेटलेला नाही त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे पंधरा हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहे. त्यासोबतच या लाभार्थ्यांना घरकुलाचे पुढचे हप्ते देखील मिळणार आहेत आणि घरकुलाचा दुसरा हप्ता देखील लवकरच जाहीर केला जाणार आहे. याची माहिती जर तुम्हाला अजून जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आपला या आधीचा व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओमध्ये घरकुलाच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात मी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.